नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, माझं नाव सागर राजेंद्र सावकार. मी शेतकरी मॉल सटाणा इथून आलेलो आहे. आज रोजी आपण औंदाण्या गावात. तर अं, नाना त्यांनी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश हे खतं त्यांनी त्यांच्या डाळिंब बागेसाठी वापरलेले, यावर्षी पहिल्यांदा वापरले आहे त्यांनी. नमस्कार नाना, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. माझं नाव सतीश वसंत निकम, मुक्काम पोस्ट औंदाणे.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर पण सांगा.
मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस चौसष्ट बासष्ट बहात्तर.
तुमचं पहिल्याच वर्षी तुम्ही वापरले हे खतं?
हो, पहिल्याच वर्षी वापरलं.
बरं बरं.
हो.
आणि हे खतं तुम्ही केव्हा लावले होते?
हे ग- गाठसेट झाल्यावर एकदा वाप लावले, पण अजून एकदा चार महिन्याचं झाल्यावर लावलं असतं तर अधिक फायदा आणखी झाला असता.
हां, म्हणजे तुम्ही एकाच वेळेस लावलं.
एकाच वेळेस लावलेलं आहे.
आणि फॉस किती आणि पोटॅश किती किती लावलं तुम्ही?
एक एक किलो लावलेलं आहे.
बरं बरं, म्हणजे फॉस अर्धा किलो आणि पोटॅश अर्धा किलो.
हो, आणि पोटॅश अर्धा किलो.
बरं बरं. आणि हे खतं लावले तुम्ही तेव्हा तुम्ही काही खड्डा वगैरे खंदून अं, लावले का फक्त ड्रीप खाली तुम्ही टाकून दिले?
नाही, थोडंसं असं अं, माती अशी बाजू करून ख- खत टाकून बुजून दिलं होतं.
हा हा, म्हणजे जागा साफ करून आणि तिथं त्या ठिकाणी तुम्ही एक एक किलो खाद्य टाकलं बा, वृंदावन फॉस अर्धा किलो आणि पोटॅश अर्धा किलो, आणि एकाच वेळेला लावलं तुम्ही?
हा, बुजून दिलं होतं. हो, टाकलं आहे. हो, अर्धा किलो. एकाच वेळेला लावलं, पण दोन वेळा लावलं गेलं पाहिजे होतं, अधिक फायदा झाला असता बुवा.
बरोबर. आणि हे खाद्य तुम्ही लावल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट भेटला तुम्हाला?
या खा या खाद्य लावल्यापासून फळाला अशी चकाकी आणि कलर चांगला आला, कारण या पहिल्याच वर्ष होतं तेव्हा शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
हा हा, सर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आहे का प्लॉट?
हो हो, पूर्ण शिरसाट साहेबांच्या.
बरोबर बरोबर.
पण एक चूक झाली, अजून चार महिन्याचा झाल्या फळ झाल्यानंतर लावलं असताना अधिक रिझल्ट मिळाला असता बुवा.
म्हणजे चार महिन्यानंतर तुम्ही परत अर्धा अर्धा किलो लावलं असतं तर तुम्हाला साईजसाठी चांगला फायदा झाला असता.
हो हो, साईज अजून अजून साईज मिळाली असती.
बरोबर. म्हणजे ही साईज तुम्हाला चांगलीच भेटलेली आहे, पण अजून तुम्ही लावलं असतं तर अजून तुम्हाला चांगलाच फायदा झाला असता.
हो हो, अजून अजून अधिक. हां, पण ते काय आहे, पहिल्याच वर्षी अनुभव नसल्यामुळे आपण शिरसाट साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली
हा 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 हम्म, हम्म.
एकदम माझं प्रत्येक शेतकऱ्यांना असं ज्यांना बी बागेची क्वालिटी काढायची असेल त्यांनी आवश्यक एकदा शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बागेला विजिट द्यायला सांगावं पाहिजे बा.
हा हा, बरोबर. आणि तुम्हाला हे आपलं राघवेंद्र फर्टिलायझरचे खत कसे आवडले, आ, कसे वाटले तुम्हाला?
चांगले खतं वाटले, चांगला रिझल्ट आहे.
चांगला रिझल्ट आहे.
सेंद्रिय खतं आहे ते.
बरोबर. आणि टाकल्यानंतर तुम्हाला किती दिवसात रिझल्ट भेटला होता? एक पंधरा दिवसात रिझल्ट भेटला होता.
पंधरा दिवसात लगेच रिझल्ट मिळाला. हो, पंधरा वीस दिवसात.
बरोबर. म्हणजे तुमचं म्हणणं असं आलं की इतर शेतकऱ्यांनी बी शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ,
हो हो, ज्यांना खरंच थोडासा विश्वास टाकायला पाहिजे. मी बी आधी काय बुवा असं प्रत्येक असं कंपनीवाले येतात किंवा दुकानदार येतात, पण खरोखर शिरसाट साहेबांचं मग मार्गदर्शनाखाली जर काम केलं ना तर खर्च बी कमी आणि जास्त कोणते बी असं औषधं किंवा वेळ नसताना कोणते बी मार मारायला असं लावत नाही ते.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
ज्या टायमाला ज्या टायमाला गरज, ज्याच्या औषधाची किंवा गरज असेल त्याच टायमाला सांगतात ते.
जे गरजेचं आहे ते. हां,
तो एक त्यांचा ते मार्गदर्शन चांगलं आहे.
चांगलं मार्गदर्शन आहे भाऊ.
इथं काही दुकानदार काय आहे, हे मारा ते मारा, चार पाच औषध हे करा, फक्त विक्रा करण्यासाठी ते हे करतात.
बरोबर
यांचं तसं नाही, आपण सांगितलं तरी सांगतात ते, आता त्या खा औषधाची गरज नाही, तुम्ही खर्च करू नका. आणि खर्च बी एकदम रिजनेबल झालेला आहे दरवर्षाप्रमाणे पेक्षा.
बरोबर. किती झाड आहे तुमचं?
हे सातशे झाड आहे.
सातशे झाड आहे.
हो,
आणि तुम्हाला शेतकरी मालचं मार्गदर्शन तुम्हाला योग्य वाटलं बुवा?
एकदम योग्य वाटलं.
बरं बरं बरं. मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करशाल का त्यांनी पण आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं खाद्य वापरावं?
जरूर जरूर त्यांनी सुद्धा क- करायला पाहिजे. आता जी जास्तीत जास्त इच्छा असते, पण मला चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
हां, बरं बरं. चाल दादा, थोडं दाखवा बरं फळं. नाना त्यांनी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचे खतं वापरले, त्यांना चांगला रिझल्ट भेटला. तर अं, तुम्ही पण अं, वापरून बघा, चांगला रिझल्ट भेटेल तुम्हाला पण. धन्यवाद.